प्लीज खाली बसा मागचे खाली बसा सर प्लीज माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती तर तुम्हाला माहिती आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी हात असतो तर आज सदैव सदैव तिच्या वडिलांचा हात तिच्या पाठीवर राहतो तसाच तुमचा हात सदैव माझ्या पाठीवर राहू द्या आणि जर आपण शिवरायांचे विचार आज जपले असते तर नसता आणि एक समाजसेवकाचा म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती माझी एकच प्रशासनाला प्रशासनाला एकच विनंती आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे हाक दिली लेकीन आहे आणि संख्या आली लाखो ने आज ही परिस्थिती झाली आहे कारण की जो आज आपल्याला अन्याय झालाय तो दूर करायचा आहे त्या न्यायाकडे जायचंय त्यासाठी कोणाचा जा जीव गमावा लागत असेल याबाबत दुःखद कोणतीच गोष्ट नाहीये म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की ज्याप्रमाणे वडिलांची हत्या हत्या झाली अशीच कोणाची होऊ नये त्यामुळे कटरात कटर शिक्षा झालीच पाहिजे मी दोनच शब्दात तुम्हाला व्यक्त होणार आहे पाठीमाग पोलीस प्रशासनातील सगळे लोक आहेत इथं पण आहेत त्यांना माझी एक विनंती आहे हे जे घटनाक्रम झालाय सगळा कालपर्यंत जे आरोपी अटक झालेत त्या एका एका आरोपीवर दहा पंधरा वीस पंचवीस गुन्हे कुठलीच कारवाई त्यांच्यावर नाही घडली त्यांना सगळं अभय झालं अभय होतं का खरच त्यांना कुणीतरी पाठी राखे होते म्हणून ह्या घटना घडल्या माझा भाऊ आज जिवंत असता जर सगळ्या गोष्टी ज्या ती त्यावेळेस केल्या असत्या आणि ही संघटित गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आहे आणि या संघटित गुन्हेगारीला जर कायमचा ताळेबंद करून एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून द्यायचा असला तर माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे तुम्ही अधिवेशनात बोलल्याप्रमाणे तुम्हाला आतापर्यंत सगळ्या गोष्टी जिल्ह्यातल्या जवळपास कळाल्यात माझी एकच हात जोडून विनंती आहे माझ्या भावाला माझ्या कुटुंबाच्या प्रमुखाला माझ्या गावाला आणि लाखो तुम्ही जे माझ्या माझं जग ज्याच्यात सामावलेलं होतं माझ्या कुटुंबाचं जग ज्याच्यात सामावलेलं होतं ते माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख माझा आरसा होता मी त्याची सावली होतो न्याय देणं होत नसेल तर माझा मला भाऊ द्या एकच मागणी करतो ह्या सगळ्या जे संघटित आरोपी आहेत त्यांचे सीडीआर काढा इथं पुण्यामध्ये काय काय घटनाक्रम घडला कुठं ते थांबले त्यांना कोण भेटले त्या सगळ्यांचे सीडीआर काढा काय जितकी लाईन लागायची तेवढी जागू द्या एकदाच एकदाच दाखवून द्या असं की गुन्हेगारीला कुठेही गुन्हे पाठीराखल करत नाही आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्या देशमुख कुटुंबाला नव्हे तर सगळ्या अठरा पगड जातीला जे आज रस्त्यावर हो आले त्यांना न्याय द्या एवढी माझी हातचोडून विनंती आहे यानंतर एक महत्वाची सूचना आपल्या सगळ्यांसाठी